तेल आहे हे.
काकी, आज काय म्हणताय?
तिळाची भाकरी आणि मिक्स भाजी.
एवढं हे किती मोठं पातेलं आहे?
हे 400 लिटरचं. आता मी अद्रक लसूण टाकत आहे.
बाकी तुमचं नाव काय मग?
माझं नाव रतन रतन दत्तात्रय गाडवे.
मूळ कुठले मग गाव?
खतगाव, कर्जत तालुका.
कर्जत जामखेड.
हा.
अच्छा, एवढी मोठी भाजी तिथे तुम्ही कंटिन्यू बनवता?
हा, कंटिन्यू बनवतो.
अच्छा, हे पहिल्यापासून तुम्ही असं 100 ते 400 300 किलो एवढं बनवता?
हो, बनवतो.
म्हणजे असं 40 किलो, 14 किलो, 40 किलो काय नाही, काय 400 किलो का?
बनवतात, कधी जशी ऑर्डर येईल तसं, जसं आपली यात्रा असेल तसं.
अरे.
हा, ही माझी बहीण पण आहे आणि जाऊ पण आहे आणि आमचा बचत गट पण आहे. आम्ही बचत एका गटात आहेत.
अच्छा अच्छा अच्छा.
तीन तीन वस्तू कॉमन आहे.
<laughs> आम्ही खतगाव, कर्जत तालुका.
तुमच्या गावचं नाव? अच्छा.
हळद टाकते आम्ही आता. परत आता हे मी मिरची पावडर टाकत आहे आता.
हा,
आता मी घरचा घरचा गावरान मसाला टाकत आहे 2 वाट्या.
सिक्रेट मसाला आहे.
हा, घरी बनवलेला मी स्वतः आमच्या घरी.
सिक्रेट घरगुती मसाला.
हा, घरगुती. आता मी टाकत आहे कस्तुरी मेथी.
चवीसाठी खूप छान असते, सुगंध येतो.
चवीसाठी खूप छान आहे ही.
हा हा.
आता मी खोबरं टाकत आहे, खोबऱ्याचा किस टाकत आहे. तसं आता मी तेल टाकत आहे, जसं लागल तसं. मसाला सगळा भाजी मिक्स मसाला करायसाठी. आता हे मी धना पावडर टाकत आहे. या किचन किंग मी अर्धाच टाकत आहे आता ह्यातला.
काकी हलवा, थांबा थोडं.
हा मी चाट मसाला टाकत आहे. हा मी बिर्याणी मसाला टाकत आहे. आम्ही पावभाजी मसाला टाकत आहे, कारण ही आपली मिक्स भाजी आहे, त्यामुळे हा मसाला याला चालतो. हा मी वाटाणा टाकायचा आहे, म्हणजे ग्रीन पीस.
हा बोला.
हा मी 10 किलो फ्लावर टाकत आहे आता.
मसाला जवळ.
मी टमाटर टाकत आहे 2 किलो आता. हे मी गाजर टाकत आहे 3 किलो. ही शिमला मिरची आहे 5 किलो. ही मी अख्ख्या शेंगदाणे टाकत आहे.
हे कसे आहेत का? कसे आहेत का?
हे आपले कच्चे शेंगदाणे छान लागतात ते मिक्स भाजीमध्ये. हे मी बटाटे टाकत आहे 10 किलो.
10 किलो बटाटा आहे.
हे बटाटे आहे आपले 10 किलो टाकत.
दादा पण आलेले आहेत करायला. दादा,
आता बाहेरला मदतीला यावं लागतं साहेब, त्यांना एवढं हालत नाही ना,
अरे,
हे शेंगदाण्याचा कूट आहे हा.
एवढं बघितलं.
शेंगदाण्याचं कुठे का?
हा, भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट आहे हा.
शेंगदाण्याचा कूट.
अरे वा,
तुमचं पूर्ण कुटुंब या व्यवसायामध्ये?
हा,
हो हो, पूर्ण कुटुंब आहे.
अरे बापरे,
आपल्या घरी पण दुकान आहे असंच, हॉटेल आहे.
घरी पण दुकान आहे. हे
हा, हॉटेल आहे, हॉटेल.
कसलं पीठ आहे?
हे काय आहे आपलं?
हे फुटाण्याचा कूट आहे हा.
फटाणा
अरे बापरे,
फुटाण्याचा कूट. अच्छा, काय आपलं आपल्या फॅमिलीचं नाव काय?
हा,
गाडवे.
गाडवे फॅमिली.
गाडवे, गाडवे फॅमिली.
अरे वा.
पूर्ण कुटुंब या व्यवसायामध्ये.
हा,
पूर्ण कुटुंब व्यवसाय फेमस आहे सर.
आणि भोगीचा व्यवसाय आपला फेमस.
बाजरीचा येसूर आहे.
आणि
बापरे, बाजरीचा येसूर.
येसूर आहे. हा हा
अच्छा,
केसूर
हा.
काय हे काय असतं?
हा, तीळ टाक.
म्हणजे बाजरीचं पीठ भाजलेलं असतं.
बाजरी आणि डाळ आणि
हा
अच्छा अच्छा अच्छा, असं आहे काय?
तांदूळ भाजलेले असतात.
हा.
आता हे आपले किती किलो असेल?
हे अर्धा किलो होतं.
अच्छा, सफेद तीळ.
तीळ टाकतोय.
हा, सफेद तीळ. हे आपलं मिक्स भाजीमध्ये.
हे तर मेन मेन आहे.
मेन भोगीचं.
हा, भोगीचं मेन आहे ना.
ह्याची शिवाय भोगी.
हा,
चव येत नाही.
चव येत नाही.
ते थोडं का होईना टाकावंच लागतं ते.
हा दादा, ही बोरं, ही काय बोरं?
हां,
हो.
बोर, खारी बोर.
बोरं पण टाकतात का याच्यात?
हा, बोर.
अच्छा.
आपल्याला गावरान बोर नाही भेटले,
हा,
हां हां.
त्यामुळे आपण हे मोठे बोर आणलेले
अच्छा अच्छा.
अच्छा.
आता आणि ते कापून टाकले तर.
हे चालवलं आपण हिंग. अरे वा.
हा
अच्छा, मसाले आपले
आता पाणी टाकतोय.
हा, एकच बकेट आता.
थोड्या वेळासाठी, हलवासाठी.
हा हा, कारण याला हे असं हेताच वापरून घ्यायचं एवढ्या पाण्यात.
सध्यासाठी एक हा.
अच्छा, एवढ्या पाण्यात वापरून घ्यायचं.
नाही, अजून टाका, टाका अजून.
हा,
बापरे, चायला दोन गॅस येतात.
अय
मिक्स करावं लागेल, हलवावं लागेल.
टाका अजून पाणी. टाका पूर्ण वाटलं टाका.
बस बस पाणी बस.
आता बस.
दहावीच्या नंतर केलं,
हॉटेल मॅनेजमेंट केलंय.
हो,
दहावीच्या नंतर केलं त्याने. मी शिकवलं त्याला. मला हॉटेलचा छंद आहे
आवड होती तुम्हाला.
हा, मग
पहिल्यापासूनच.
ओ हो.
हे तुमचा इनिशिएटिव्ह का हॉटेल बिझनेसचा?
हा हा, त्यांचा पण, आमचा दोघांचा.
कायांचा कोणाचा होता? दोघांचाच का? अरे वा.
हा,
आणि शेती बिती गावाला?
आहे,
शेती पण आहे थोडे.
मग शेती कोण बघतं?
आम्हीच बघतो.
शेती आम्ही जाऊन येऊन करतो शेती.
मग शेतकरी पिकतं का?
हा हो, सगळं शेतीत पिकतं हे.
ही शेतीमध्ये पिकते. हा
अच्छा,
घरचंच आहे सगळं मटेरियल.
हे काय म्हणता तुम्ही घरचे?
मग काय.
हा
काय बात.
घरचं मटेरियल सगळं
हा, नगर जिल्ह्यामध्ये कर्जत तालुक्यामध्ये आमची शेती आहे, खातगावमध्ये.
हा,
खारगावमध्ये.
मी शेती म्हणजे हमाल कुठला मग?
आपला घरचा आहे, थोडा बाहेरचा आहे.
अच्छा अच्छा. जसं तुमच्या काय काय गोष्ट आहे तुमच्या शेतीमधले?
हा हा, जसं आमच्या घरचे शिमला मिरची आहे, टोमॅटो आहेत
शिमला मिरची, टमाटर.
अरे बापरे.
आणि बटाटे आहेत, बोर हे सगळं.
हे बोरं बिरं सगळे बाहेरचं आहे.
हां.
अच्छा,
नाही, बोर विकत आणलेले ते मोठे बोर आहेत.
अच्छा अच्छा अच्छा. बघा किती ऑनेस्टी आहे, ऑनेस्टी लोक
आता मी
आता मी हे मीठ टाकत आहे याच्यामध्ये,
सांगतात ते.
हां.
अच्छा, मीठ.
चवीनुसार आपल्या अंदाजानुसार मीठ टाकायचं.
अच्छा, तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर
सर, आपलं कर्जतमध्ये कॉफी शॉप आहे,
हां
हां.
हे मॅजिकल ड्रीम कॅफे, तो
थोडंसं गॅस.
हां, कुठे आहे कर्जतमध्ये एक्झॅक्टली?
पण आपलं खूप चालतं. कर्जतमध्ये वालवड रोडला धुमाळ पाटील कॉम्प्लेक्स.
अच्छा, तिथे भेट द्या मंडळी. आणि जर तुम्हाला बाकीच्या महाराष्ट्रातल्या लोकांना खायचं असेल तर कसं खाता येईल?
हो,
कॉन्टॅक्ट करायचा, केटरिंगची वगैरे ऑर्डर असेल
कॉन्टॅक्ट करा, आम्ही तिथे येऊन बनवू शकतो.
नंबर.
8421846263. दुसरा आहे 8669290536.
दादा, तुझं नाव काय?
ऑल महाराष्ट्रामध्ये कुठं पण केटरिंगची ऑर्डर आपण घेतो, किती पण बल्कमध्ये केटरिंगच्या ऑर्डर असू द्या, व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण.
व्हेज नॉनव्हेज दोन्ही?
हा,
अरे
दादा, तुझं नाव काय?
विकास गाडवे.
हे आम्ही पाणी टाकत आहे, पण अजून परत टाकायचं आहे थोडं पाणी अजून.
फक्त
सर, मस्त वास येतो भाजीचा.
अरे
हे आपलं झाकण आता भाजीवरती झाकत आहे. आता थोड्या वेळात आपण भेटूया परत. यायचं बरं का जेवायला नक्की.
जबरदस्त, मस्त तरी आली त्याला.
हा,
100 किलोची भाजी.
100 नाही सर, 150 किलोची भाजी आता तयार झालेली आहे आपली.
150 किलोचे.
ओ,
150 किलोची भाजी एकदम ओके तयार झालेली आहे.
इकडे तुम्ही पाहू शकता भाकरी तिळाची. ट्राय करूया मंडळी. इकडे तो सोबत आपल्याला लिंबू दिलेला आहे आणि कांदा वगैरे काकडी, म्हणजे ट्राय करूया. इकडे फ्लॉवर आणि पब्लिक बघा किती खायला आले. सगळे भोगीची भाजी खातायत. 150 किलो भोगीची भाजी कुठल्या कुठे संपून जाणार आहे, कारण चव तशी आहे.
सुपर.